जगातील अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचे पुनरुत्थान होय. प्रभू येशूने मृतातून पुन्हा जिवंत होऊन हेच सिद्ध केले की तो खरोखर देवाचा पुत्र होता आणि तो जगाचा तारणारा होता. त्याच्या पुनरुत्थानामुळे आम्हालाही पुनरुत्थानाची आशा लाभली आहे व आम्हाला अनंत जीवन सिद्ध केलं आहे. आम्हाला स्वर्गीय जीवन प्राप्त करून दिलं आहे. प्रभू येशूने म्हटले आहे, मी जिवंत आहे म्हणून तुम्हीही जिवंत राहाल. हा प्रियानो, प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवल्यानं तुम्हीही जिवंत राहणार आहे सर्व काळासाठी स्वर्गामध्ये. आणि म्हणूनच त्या जिवंत झालेल्या, पुनरुत्थित झालेला प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवा. हा प्रियानो, केवळ प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवा.